इथं मटकी भेळ बनवण्याकरता मी चुरमुरे घेतलेत आणि फरसाण आहे, हे पण आता याच्यात टाकूया. आणि हे मी मक्याचे पोहे हे पण तळले, ते पण टाकूया याच्यात. शेव टाकूया आणि थोड्याशा मिरच्या तळल्यात बारीक चिरून, ह्या पण टाकूया. शेंगदाणे, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, त्याच्यावर थोडासा असा कांदा लसूण मसाला आणि आता याच्यावर टाकूया मटकी. आता याला मी मिक्स करून घेते. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. भेळ बरोबर तुम्हाला खरडा हवा असेल तर खरडा पण टाकून खाऊ शकता. हे बघा असं खरडा, लिंबू पिळून टाकू शकता याच्यात, लिंबूचा रस, लय मस्त लागते ही भेळ. रेसिपी आपली तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.